डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बीड जिल्हा वकील संघ एकजुटीचा. बीड जिल्हा वकील संघ एकजुटीचा.
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पाटील, तुम आगे बढ़ो.
एक मराठा.
एक मराठा, एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं.
एकच घोषणा द्या, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे. लढेंगे जीतेंगे.
लढेंगे जीतेंगे. लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. सुरू केलेला आहे. प्रमुख मागणी जी आमची आहे, जी 1952ला मराठा समाज हा कुणबी होता, पण मराठवाड्यामधला मराठा समाजाला हे समजायला गेली 75 वर्षे लागली. आज आम्हाला जाग आलेला आहे. ओबीसीचं खरं आरक्षण विदर्भातल्या जसं मराठा समाजाला मिळतं तसं मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना मिळालं पाहिजे. हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना योग्य वाटत नाही. त्यामुळं त्यांनी चेले चपाट्याच्या मार्फत कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. न्यायालयात काही विधिज्ञ उभा केलेत, काही भाड्याचे टट्टू उभा करून मनोजदादा जरांगेचं आंदोलन पाडण्याचा प्रयत्न करीत आहे. मी इशारा देतो देवेंद्र फडणवीसला, जर आमच्या रास्त मागण्या मान्य नाही केल्या तर निश्चितच तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत.
फडणवीस साहेब अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि केंद्रात संबंध असलेले मुख्यमंत्री आहेत आणि यांनी हा कायदा पारित करून पुढं पोस्ट फॅक्ट करून ते अमित शहा साहेबाबरोबर, मोदी बरोबर बोलून संसदेत हा ठराव मंजूर करून घेऊ शकतात. त्यांना जर प्रश्न सोडायचा असेल, त्यांनी आधी कायदा मंजूर करावा आणि संसदेत तो पारित करावा आणि सर्व धर्माचं आरक्षणाचं रक्षण करावं, ही माझी विनंती आहे.
ठिकाणी आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी लढा सुरू केलेला आहे. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तरी देखील या सरकारला अजून जाग आलेली नाहीये. मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत अत्यंतरित्या खालावत चालली आहे. दादांची जी काही मागणी आहे ती अतिशय कायदेशीर दृष्ट्या रितसर आहे. त्यांची जी मागणी आहे की हैदराबाद गॅझेटमधून त्यांना गॅझेटचं जे काय अंमलबजावणी करून द्यावी आणि गॅझेटचा आधार घेऊन मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात संयुक्तरित्या घेऊन त्यांना आरक्षण देण्यात यावं.
वकील म्हणून तुम्ही काय काम करणार किंवा काय?
वकील आहात तुम्ही, कायदेशीर दृष्ट्या योग्य आहे असं सांगतायत.
कायदेशीर.
या संदर्भात तुम्ही न्यायालयात दाद मागणार आहेत का वकील संघाच्या वतीने?
नक्कीच. यापुढे जर या सरकारने जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर कायदेशीर दृष्ट्या देखील आम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या याचा पाठपुरावा करून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी यथोचित प्रयत्न करू.
मराठ्यांचं हृदयस्थान आदरणीय सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील गेली 2 वर्ष मराठा समाजासाठी, दीन दुबळ्या गोरगरीब कैवाऱ्यांसाठी आरक्षण मिळावं, विविध ठिकाणी शासकीय सवलती भेटाव्यात या अनुषंगानं उपोषणास बसलेले आहेत. मागच अनेक वेळेस उपोषण करत असताना शासनानं त्यांना अनेक वेळेस आश्वासित करून सुद्धा पाहिजे त्या प्रमाणामध्ये मागण्या मान्य न केल्यामुळं आदरणीय मनोजदादा पाटील मुंबई आझाद मैदानावर या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत. मी त्यांना बीड जिल्ह्याच्या वकील संघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा आहे असं मी त्यांना या ठिकाणी आपल्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून सांगतो. या ठिकाणी हा जो काही आमचं निवेदन आहे हे खऱ्या अर्थानं शासनाला मला या निवेदनाच्या माध्यमातून सांगायचं आहे की जी काही या ठिकाणी गोरगरीब मराठा मुंबईमधील दाखल झालेला आहे त्यांच्या या मागण्याची दखल घेऊन तात्काळ मराठा समाजांना आरक्षण देण्यात यावं आणि त्याचबरोबर ज्या मुंबईमध्ये ज्या ठिकाणी भारत देशातून मराठा समाज एकवटलेला आहे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव न आणता आज अशी परिस्थिती निर्माण झाली की जाणीवपूर्वक त्या ठिकाणी मराठा समाजाला अन्न पाणी दिलं जात नाही, हॉटेल उघडे करून दिले जात नाहीत, परंतु मराठा हा भिडणारा आणि लढणारा समाज आहे. म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यामधून अनेक शिदोरीच्या माध्यमातून त्यांची व्यवस्था आंदोलकाची केलेली आहे. मनोज दादांनी प्राणाची बाजी या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्यांच्या या मागणीला
एक कायदेशीर बाब आहे.
थांबा, थांबा, एक
फडणवीस साहेब अत्यंत कुशाग्र बुद्धीचे आणि केंद्रात संबंध असलेले मुख्यमंत्री आहेत आणि यांनी हा कायदा पारित करून पुढं पोस्ट फॅक्ट करून ते अमित शहा साहेबाबरोबर, मोदी बरोबर बोलून संसदेत हा ठराव मंजूर करून घेऊ शकतात. त्यांना जर प्रश्न सोडायचा असेल, त्यांनी आधी कायदा मंजूर करावा आणि संसदेत तो पारित करावा आणि सर्व धर्माचं आरक्षणाचं रक्षण करावं, ही माझी विनंती आहे.